आयोजित श्री हेळोबा चषक दोन हजार पंचवीस पावसाळी रबर बॉल क्रिकेट हंगाम या स्पर्धेमध्ये आलेल्या सर्व क्रिकेट रसिकांचे, मायबापांचे, त्याचप्रमाणे प्रेक्षक वर्गांचे, खेळाडूंचे सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आजचा दिवस एक महत्वपूर्ण दिवस असेल. आंबवडे संघ आपला अतिरिक्त खेळाडू यायचा विनंती असेल आंबवडे संघ, नाहीतर दोन रनच्या पेनल्टी समोर आपल्याला जावे लागेल. वैयक्तिक पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन आला मिस्टर प्रसाद. प्रसादची हाईट पहा, लेंथ पहा, उंची पहा, बॉडी पहा. पुन्हा एकदा तीच चुकी, तोच गोलंदाज, फलंदाज देखील तीच. पाहिलं तर कुठेतरी फंबलिंग होतंय, गोलंदाजाला प्रॉब्लेम येतोय गोलंदाजी टाकताना. थोडंसं पाहिलं तर लाईनअप लाईन टप्पा ज्यावेळी मात्र चुकीचा पडतो त्यावेळी मात्र गोलंदाजाला थोडीशी निराशा होती गोलंदाजी करताना. आता मात्र चांगला फटका रोखला, ठोकलाय, बघतोय काय भावा, ठोकलाय वाघाने. जिथे पाहिलं तर षटकार येणारच होता. पहिल्या दोन चेंडूवरती अतिरिक्त धावा आल्या, त्यानंतर शांत, संयम आणि परफेक्ट कार्यक्रम. बॅटच्या रनमध्ये आला आला त्याला तसा बाउंड्री लाईनच्या बाहेर घालवला. सहा धावांसाठी षटकार. आता थोडंसं अवे फॉडी बॉडी ठेवण्याचा प्रयत्न होता, मात्र तो देखील खेचून काढलाय. पंच मात्र आमच्यापर्यंत वळत आहेत. वन बाउन्स टू बाउन्स, चेंडू जातो सीमारेषा पार, येईल चार धावांसाठी चौकार. पंच फलंदाजाची दोन नाव सांगायचे तर मंगेश आणि राम, दोन फलंदाज, आक्रमक फलंदाज आपल्या संघाकडून खेळत असताना मंगेश आणि राम चांगली फटकेबाजी केली. पहिल्या दोन चेंडूवरती अतिरिक्त धावा आल्या, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती षटकार ठोकला, तिसऱ्या चेंडूवरती चौकार ठोकला. धावफलकाचा विचार केला तर तब्बल तेरा धावा धावफलकावरती. आता गोलंदाजाला मात्र रणनीती राखणे गरजेचं आहे. यॉर्कर चेंडूचा यॉर्कर स्वरूपाचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक असेल, गॅदर करेल. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न मात्र थांबवला. या एक धाव संतुष्ट व्हावे लागेल. आता चांगला मात्र चेंडू हाताळला, कारण ज्यावेळी मात्र चुकी होती.
ज्यावेळी मात्र चुकी होती, चुकीचं रूपांतर संधीमध्ये निर्माण करणे गरजेचं असते. प्रसाद फुलटाचा चेंडू, संधी निर्माण झाले, तीन क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतील, चेंडू पडेल नो मॅन्स लँड मध्ये. तोपर्यंत मात्र फलंदाजाने दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्या. फलंदाजाने मात्र चौकार षटकार ठोकल्यानंतर कमबॅक करतोय, एकेरी दुकेरी धावा येते. तर धावफलकाचा विचार केला तर सोळाच्या घरामध्ये सोळा धावा, अजूनही एकही विकेट प्राप्त केलेली नाही प्रसाद यांनी. आतापर्यंत पाहिले तर सोळा धावा खर्च केल्या, खूप महागडे षटक ठरताना आपण पाहतोय. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळा, क्षेत्ररक्षक असेल, गॅदर करेल, फेकी करेल, डॉट बॉलची सांगता निर्धाव चेंडू. आता पाहिलं तर अंतिमचा एक चेंडू हाताळण्यासाठी जिथे गोलंदाज प्रसाद कमबॅक केलाय अंतिमच्या तीन चेंडूवरती तीन. पुन्हा एकदा यार्कर सोबतचा चेंडू खोदून काढला, क्षेत्ररक्षक असेल, अख्खी चेंडू खाली, गॅदर करेल, फेकी करेल, रनआउटची संधी असेल, फेकी अचूक होती मात्र गॅदर करता आला नाही. सहजरित्या दोन धावा, या दोन धावेने धावफलक पुढे सरकेल अठराच्या घरामध्ये. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकाचा विचार केला तर अठराच्या घरामध्ये. आजच्या सत्रामध्ये पावसाची विश्रांती नक्कीच आहे. रबर बॉल क्रिकेट स्पर्धा बोलले तर पावसाची हजेरी असणे गरजेचं आहे. मात्र आजच्या सत्रापासून पाहिलं तर सकाळच्या सत्रापासून फक्त सकाळी पाऊस होता, त्यानंतर आता मात्र पावसाने मात्र गैरहजेरी लावलेली आहे. धीरज वैयक्तिक पहिलं, संघासाठी दुसरं षटक घेऊन आला मिस्टर धीरज. धीरज हाच धीरजने मात्र आपल्या संघासाठी कित्येक सामने जिंकून दिले. सामने जिंकून देणे गरजेचं नाही, गेले ते दिवस राहिले ती आठवणी, आता मात्र आठवणी जागे करणे गरजेचं आहे, कारण आत्ताचा काळ वेगळा आहे, आधीचा काळ वेगळा आहे. थोडासा खाली ठेवला क्षेत्ररक्षक असेल नितीन, चेंडू मागे धावेल, गॅदर करेल, फेकी करेपर्यंत एकी धावे संतुष्ट व्हावे लागेल. एकेरी दुकेरी धावेने मात्र धावफलक चालत आहे, धावत आहे. एकोणीस धावा धावफलकावरती. दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना मॅन्डेटरी पथक महत्वाचे षटक गोलंदाज धीरज. पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळलाय, कव्हरच्या डोक्यावरून फटका सजवला, क्षेत्ररक्षक दोन दोन चेंडू मागे असतील. पंच मात्र नक्कीच चांगली फेकी, रनआउटची संधी, वा अफलातून ज्या प्रकारे मात्र चेंडू गेला, दोन क्षेत्ररक्षक होते, फंबलिंग झाले, चेंडू गॅदर केला, फेकी मात्र अचूक केली, स्वतः गोलंदाजाने चेंडू अडवून मात्र यष्ट्या उद्ध्वस्त झाले. बॅक टू the pavilion. पहिला गडी, पहिली विकेट माघारी परतावी लागेल. मिस्टर रामला मात्र परतीचा प्रवास करावे लागेल. मंगेश अजूनही स्ट्राईक वरती आहे, अजूनही आहे, माहिती आहे ज्याच्या बॅटमधून षटकार चौकार आले तो अजूनही मैदानात उभा आहे. धावफलक वीसच्या घरामध्ये दुसरे षटक प्रगतीपथावरती असताना वीस धावा धावफलकावरती. डॉट बॉलची सांगता कमबॅक करतोय हा संघ. हा गोलंदाज बोललो होतो धीरज, ज्या ज्यावेळी मात्र संघाला गरज असते त्या त्यावेळी मात्र धीरज येतो, पूर्णपणे शंभर टक्के देतो, वर्चस्व गाजवतो आपल्या संघाकडून. थोडासा बाहेर ठेवलाय, कव्हरच्या डोक्यावरून क्षेत्ररक्षक असेल, डोक्याला हात जाईल, मात्र पंचांचे हात आकाशावरती जाईल. हा येतोय या आणखीन एक हेळोबा चषक दोन हजार पंचवीस मधला दिमेकदार देखणेदार हँड षटकार. षटकार पाहिला तर थोडासा बॅकफुटला झाला, पंचवाला मोडला, बॅटच्या रनमध्ये आला, कव्हरच्या डोक्यावरून षटकार ठोकला. पुन्हा एकदा तोच फटका, तोच फलंदाज, तोच गोलंदाज, दिशा मात्र होते चेंज. यावेळी मात्र ऑफ साईडला टाकला होता, यावेळी मात्र ऑन साईडला कव्हरच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमारेषा पार, फरार. सात धावांसाठी षटकार. षटकार जर पाहिला तर थोडासा नटराजन स्टाईल मध्ये पाठीमागचा पाय उचलून चेंडूला ताकद देऊन बलाढ्य षटकार ठोकताना आपण पाहतोय मिस्टर मंगेश चांगली फटकेबाजी करतोय. हो, ह्यावेळी मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, स्ट्राईक स्वतःवरती ठेवील, नक्कीच सक्सेसफुल झाला या माहिती आहे. एक एक धाव महत्वपूर्ण आहे. यावेळी मात्र स्ट्राईक स्वतःवरती ठेवताना दुसऱ्या षटकाच्या अखेरीस धावफलकाचा विचार केला तर तेहतीसच्या घरामध्ये एक विकेट माघारी परतली, मात्र फारसा काही फरक पडला नाही, कारण मंगेश ज्या लयमध्ये आहे, ज्या लयप्रमाणे खेळतोय, ज्या लयप्रमाणे मात्र फटकेबाजी करतोय, त्या लयने मात्र आतापर्यंत संघाला बेस्ट देतोय. मंगेश पाहिलं तर आठ चेंडूमध्ये तब्बल पंचवीस धावांची बहारदार खेळी खेळू आपल्या संघासाठी. अजूनही नो आउट आहे, सहा चेंडू अजूनही फेस करेल. अर्धशतक येईल का या हेळोबा चषक दोन हजार पंचवीस मधलं पहिलं अर्धशतक येईल का? आठ चेंडूमध्ये पंचवीस धावा येणारे, अजूनही सहा चेंडूमध्ये जर पंचवीस धावा बनवल्या तर नक्कीच मंगेश यांचे अर्धशतक होईल. सोन्या स्ट्रेट ड्राईव्ह फटका सजवलाय, क्षेत्ररक्षक असेल, गॅदर करेल, अख्खी चारशे तेरा फेकी करेल, बॅकअप आहे सोन्या. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन आला मिस्टर सोन्या. पस्तीस धावा धावफलकावरती तिसरं षटक मंडळावर, तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना पस्तीस धावा धावफलकावरती. धावा येतात कुठून ना कुठून धावा येतात, एकेरी एकेरी षटकार चौकार मात्र धावा येतात, धावा थांबल्या नाहीत या संघाच्या.
यावेळी मात्र गोलंदाजा डोक्याने नक्कीच हात लावलाय, संधी निर्माण केली होती, मात्र थोडासा चेंडू आणि लक नक्कीच असेल आणि चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, धाव मिळतील एक धाव. चांगले क्षेत्ररक्षण, धडपडला पडला उठला, मात्र संघासाठी लढला. माहिती आहे एक एक धाव महत्वपूर्ण असेल. एक धावीने मात्र धावफलक पुढे सर्कल अडतीसच्या घरामध्ये. अंतिमचा अजूनही दोन चेंडू. चांगली गोलंदाजी सोने यांची, पूर्णपणे थांबवलंय या दोन्ही फलंदाजाला. ज्या प्रकारे मात्र मंगेशची बॅट बोलत होती, षटकार चौकारांची आतिषबाजी येत होती, तिथे मात्र मंगेशला पूर्णपणे थांबवलंय मिस्टर सोने यांनी. धावा खूप खर्च केल्या दोन्ही गोलंदाजाने, मात्र कमबॅक केलाय सोने यांनी. धावफलकाचा विचार केला तर पंचेचाळीस धावा येणारे समीकरण असेल अठरा चेंडूमध्ये शेहेचाळीस धावांची आवश्यकता. अठरा चेंडू शेहेचाळीस धावा, शेहेचाळीस धावा अठरा चेंडू, फोर्टी सिक्स टू विन. चला स्पीडअप करा, लाईनअप करून बाहेर यायचा विनंती असेल आपल्याला.
पंच चला विनंती असेल आपल्याला स्पीडअप घ्यायचा आहे, कोणतीही वेळ न दौडता, कारण आतापर्यंत पाहिलं तर खूप वेळ खर्च झाला आहे, वेळेला खूप महत्त्व आहे आणि आजच्या दिवसामध्ये आपल्याला सेमीफायनल, फायनल, त्यानंतर बक्षीस वितरणाचा देखील कार्यक्रम करायचा आहे, त्यासाठी थोडंसं सहकार्य करायचं आहे. सर्वच खेळाडूंना, सर्वच टीमना विनंती असेल आपण देखील सहकार्य करायचं आहे आयोजकांना. चला त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. हॅलो पंच, विनंती असेल तुम्ही देखील सहकार्य करायचं आहे. आजच्या दिवसामध्ये आपल्याला जर पाहिलं तर खूप उशीर झाला आहे, त्यामुळे सहकार्य करायचं आहे थोडंसं.
इथे मात्र पहिल्या चेंडूवरती हल्ला बोल केलाय, क्षेत्ररक्षक असेल मात्र चौकार नसेल. इथे मात्र नशिबानं साथ दिली नाही, नसेल चौकार होता मात्र नशिबामध्ये नव्हता. पहिल्या चेंडूवरती श्री गणेश झालाय. पहिल्या चेंडूवरती पाहिलं तर पहिल्या चेंडूवरती विकेट गेली, त्यानंतर पाहिलं तर चांगला फटका होता मात्र दोन धाव. इथे मात्र फुल पॉवरफुल खेचून काढलाय, ठोकलाय, रोख ठोक बोललाय. हा येतोय त्रिमूर्ती स्पोर्ट्स मोडकवाडी आयोजित श्री हेळोबा चषक दोन हजार पंचवीस मधला धमाकेदार देखणेदार साधारण सडी षटकार.
तीन चेंडू दहा धावा हे समीकरण आपण मैदानात आपण पाहतोय. पहिले षटक प्रगतीपथावरती असताना मिस्टर सनी आणि प्रसाद. पुन्हा एकदा मात्र फुलावरचा चेंडू होता. यावेळी मात्र चेंडूमध्ये वेग होता, वेगमध्ये दिशा दाखवण्याचा प्रयत्न होता, मात्र बॅटची कडा घेईल, चेंडू जाईल, तिथे धावा मिळतील एक. एकीने मात्र धावफलक पुढे सरकलं अकराच्या घरामध्ये नाही. इथे मात्र फटका बराच टाइम हवेमध्ये, तीन क्षेत्ररक्षक असतील चेंडू मागे, चेंडू धावेल नो मॅन्स लँड मध्ये, तोपर्यंत धावा सहजरित्या दोन पूर्ण केल्या. तिसरीचा प्रयत्न होईल का, मात्र थांबवलं. या दोन धावा प्रयत्न झाल्यानंतर पाहिलं तर चांगला फटका होता, मात्र फटका बराच टाइम हवेमध्ये होता. तीन क्षेत्ररक्षक होते चेंडू खाली, मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावफलकाचा विचार केला तर चौदाच्या घरामध्ये एक विकेट माघारी परतल्यानंतर धावा मात्र आले तर चौदा धावा. आता येणारे समीकरण असेल बारा चेंडूमध्ये बत्तीस धावांची आवश्यकता. बारा चेंडू बत्तीस धावा, बत्तीस धावा बारा चेंडू हे समीकरण असेल दोन्ही संघासमोर. इथे मात्र रनआउटची संधी असेल, विकेट सॅक्रिफाईस करताना आपण पाहतोय मिस्टर फलंदाज सनी यांना. आता पाहिलं तर सोन्या नवीन फलंदाज मैदानात उतरला मिस्टर सोन्या. गोलंदाजाचं नाव कळवायचं विनंती असेल. सँडी वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरे षटक घेऊन आला मिस्टर सँडी.
फटका मात्र चांगला सजवला आहे. इथे मात्र मॅच ऑन झालेला आहे. येणारे चेंडू असतील आठ चेंडू चोवीस धावांची आवश्यकता. आठ चेंडू चोवीस धावा, आठ चेंडू चोवीस धावा, चोवीस धावा, आठ चेंडू हे समीकरण आपल्या येऊन समोर ठेपलेलं आहे. फटका मात्र लाजवाब होता. अशा प्रकारची फटकेबाजी करणे गरजेचं आहे. फलंदाज पाहिलं तर प्रसाद आणि सोन्या हे दोन फलंदाज मैदानात असताना गोलंदाज सँडीवरती दडपण असेल. हा देखील आडव्या बॅटने खेळायला बैठा फटका मारण्याचा प्रयत्न होता. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न. सोन्या मात्र चपळ आहे. नक्कीच इथे मात्र आणखीन एक धाव नक्कीच मिळेल. या चेंडूवरती धावा मिळतील तीन धावा. सात चेंडू एकवीस धावा, सात चेंडू एकवीस धावा, एकवीस धावा, सात चेंडू हे समीकरण आपल्या समोर येऊन ठेपलेलं आहे. सात चेंडू एकवीस धावा. इथे मात्र फटका काय अफलातून सजवलाय, थेट सीमारेषा पार. इथे असतील फलंदाजा मात्र या फलंदाजाने मात्र मन जिंकलेला आहे. या चेंडूवरती येईल सहा धावांसाठी षटकार. गेम ऑन. समीकरण पाहिलं तर सहा चेंडू मध्ये पंधरा धावांची आवश्यकता. सहा चेंडू पंधरा धावा, सहा चेंडू पंधरा धावा, पंधरा धावा, सहा चेंडू. हाय व्होल्टेज मुकाबला. कोणता संघ जिंकेल, कोणता संघ हारेल, येणारी मात्र वेळ का ठरवेल. कारण क्रिकेटमध्ये जर तरला उत्तर नाही. आज वेळ तुमची असेल तर उद्या तुमची वेळ निर्माण करणे गरजेचं आहे. आता पाहिलं तर सोन्या स्ट्राईक वरती असेल. सोन्या काय करेल, या चेंडूवरती षटकार ठोकेल का, का प्रसादला स्ट्राईक देईल, हे मात्र आता सोन्या काय करतोय पाहूया. या चेंडूवरती षटकार ठोकल्या तर उत्तमच, जर ह्या चेंडूवरती एक धाव काढून दिली तर अतिउत्तम, कारण प्रसादची बॅट बोलू लागलेली आहे.
गोलंदाजाचं नाव कळवायचं विनंती असेल. विजय वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक घेऊन आला मिस्टर विजय. स्ट्राईक वरती सोन्या. सोन्या सोन्या दडपणमध्ये असेल माहिती आहे, कारण प्रसादला माहिती आहे एक धाव देणे गरजेचं आहे. निर्धाव चेंडूची सांगता पाच चेंडू पंधरा धावा, पाच चेंडू पंधरा धावा, पंधरा धावा पाच चेंडू हे समीकरण. प्रसाद असेल नॉन स्ट्राईक वरती, सोन्या स्ट्राईक वरती. सोन्या काय करेल, एक धाव देईल का षटकार ठोकेल? या चेंडूवरती पूर्णपणे मॅच ऑन असेल. या चेंडूवरती जर निर्धाव चेंडू आला तर पूर्णपणे दडपण राहील या संघाकडे. पुढे आलाय, आडव्या बॅटनं खेळलाय, क्षेत्ररक्षक नसेल, चेंडू जाईल. पंच आमच्यापर्यंत वळत आहेत. डिक्लर स्वरूपात एक धाव नक्कीच, एक धाव आले. पंच ह्या चेंडूवरती धावा किती? पंच डिक्लर ना, नक्कीच डिक्लर स्वरूपात एक धाव असेल. आता येणारे समीकरण असेल चार चेंडू चौदा धावा, चार चेंडू चौदा धावा, चौदा धावा चार चेंडू. चेंडूची पूर्तता करायचा विनंती असेल आयोजकांना, विनंती असेल चेंडूची पूर्तता करायचा मैदानात. त्याचप्रमाणे मंचावरती साहेबांचं आगमन झाले आहे, ते म्हणजे माननीय श्री विनायक मोडक साहेबांचं इथे मात्र आगमन झालेलं आहे. मी विनंती करेल साहेबांना यायचं आहे मंचावरती, स्थान पण व्हायचं आहे. माननीय श्री विनायक मोडक साहेबांचं इथे मात्र आगमन झालेलं आहे. विनंती करेल साहेबांना यायचं आहे मंचावरती, स्थानापन्न व्हायचं आहे.
तीन चेंडू तेरा धावा, तीन चेंडू तेरा धावा, तेरा धावा, तीन चेंडू. हाय व्होल्टेज मुकाबला. कोणता संघ जिंकेल, कोणता संघ हरेल येणारे वेळ मात्र वेळ का ठरवेल. तर फुल पॉवरफुल फटका ठोकलाय, स्वतः गोलंदाज जातो या चेंडू मागे. एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा मात्र सहजरित्या पूर्ण केले. तर आता समीकरण बदलेल, येणारे चेंडू असतील दोन विजयासाठी अकरा धावांची आवश्यकता. दोन षटकार कंपल्सरी ठोकणे गरजेचं आहे. कंपल्सरी चेसिंग हा सामना मात्र असेल. दोन चेंडू अकरा धावा, दोन षटकार येतील का? दोन षटकार ठोकले ते मात्र मोडकवाड या संघाच्या फलंदाजाने. तिथे देखील हाच मात्र समीकरण होते. दोन चेंडू अकरा धावांची आवश्यकता असताना दोन षटकार ठोकले. आता मात्र प्रसाद करेल का? निर्धाव चेंडू थांबवलंय, रोखलंय. गोलंदाजाही मात्र कौतुक करू शकतो. ज्या प्रकारे मात्र गोलंदाजी केली, थोडासा मागे स्लोअरचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता, टप्पा चेंज केला, डॉट बॉलची सांगता. आता फक्त मात्र औपचारिकता शिल्लक राहिले आहेत. येणारे समीकरण एक चेंडू अकरा धावा. इथे मात्र चांगली गोलंदाजी, डॉट बॉलची सांगता, निर्धाव चेंडू. Hard luck bad luck hard.